तुम्ही पाहताय की आता वार्ड क्रमांक चौदामध्ये आपली प्रचार फेरी आहे. अतिशय अ, उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे. बहुतांश संख्येने तुम्ही या ठिकाणी बघताय की मतदार आता स्फूर्त अ, उत्स्फूर्तपणे बाहेर पडतात आहेत आणि निश्चित अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिन्ही पक्षाच्या परिवर्तन विकास आघाडीच्या अ, आजच्या या रॅलीमध्ये आपल्याला जनसमुदाय स्वतःहून या ठिकाणी रस्त्यावर उतरताना दिसतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आता सध्याचे असणारे तिन्ही उमेदवार या ठिकाणी या वार्डमध्ये आता लीड घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. निश्चित बघा, कुठलीही अ, निवडणूक आली की सोपी निवडणूक नसते. प्रत्येक निवडणुकीमध्ये आपापले पक्ष आपापल्या पद्धतीने ताकद लावत असतात. पण राष्ट्रवादी अ, काँग्रेस पक्षाची पायाभूत मुलं ही खोपोलीमध्ये आपल्याला अ, रुजलेली पाहायला मिळत आहेत. काही एक अपवाद आमदारकीचा ज- पराभव जर हे केला तर खोपोलीच्या इतिहासामध्ये आपली सगळी पार्श्वभूमी जर पाहितली तर संपूर्ण जनतेने राष्ट्रवादी काँग्रेस पा पार्टीच्या बरोबरीने कौल दिलेला आहे. त्याच्यामुळे निश्चित अर्थाने सध्या त्याची जी परिस्थिती पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष आणि पंधरा वार्डमधले बहुतांश अ, परिवर्तन आघाडीचे उमेदवार हे जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी निवडून येताना आपल्याला पाहायला मिळतील.